नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जोपर्यंत राम मंदिर होणार नाही तोपर्यंत केस कापणार नाही म्हणणारा सोनूने काळाच्या पडद्याआड. मंठा तालुक्यातील तळणी येथील शिवप्रसाद रामचंद्र सोनूने वय 52 वर्ष यांचे दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुःखद निधन झाले. त्यांचे तळणी येथे प्रसिद्ध सोनी इलेक्ट्रॉनिक नावाचे दुकान होते. त्यावेळी ते कारसेवक असून त्यांनी गावकऱ्यासमोर शपथ घेतली होती की जोपर्यंत राम मंदिर होणार नाही तोपर्यंत मी केस कापणार नसल्याचा संकल्प करणारा रामभक्त काल काळाच्या पडद्याआड गेल्याने गावात हळहळ व्यक्त करत हजारोच्या उपस्थितीत तळणी येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात भाऊ बहिणीसह आई, दोन मुली, एक मुलगा असा मोठा परिवार असून ते सेवानिवृत्त फौजी हरिभाऊ सोनूने यांचे लहान बंधू होते. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Talni.